ओम सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. तुमच्या सगळ्यांना दत्त जयंतीच्या दुसऱ्या गुरुवारच्या फार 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 शुभेच्छा. तर आज योग जुळून आला असं अशासाठी म्हणते, आज एकतर दत्त जयंती आहे, महालक्ष्मीचा दुसरा गुरुवार आहे आणि त्यात साईबाबांचं जे मी 9 गुरुवारचं व्रत केलं त्याचं उद्यापन. सो आजचा दिवस स्टार्ट झाला मस्त असे चपाती आणि भाजी देवांच्या पप्पांना आणि देवांचा आधी डबा केला. त्याच्यानंतर सगळं क्लिनिंग करून घेतलं, छान अन्नपूर्णेची सगळं संगीत अशी व्यवस्थित पूजा केली आणि मग चालू केला स्वयंपाक. सुंदर आणि छान वातावरण स्वयंपाक करायला मस्त वाटतं. त्याच्यानंतर मुलांना पोहे केले, सांबरची इकडं तयारी केली, पोहे रेडी झाले आणि मग स्वयंपाक चालू केला. स्वयंपाकमध्ये होतं सांबर भात, जिरा राईस, सांबर आणि मस्त अशी शाकभाजी. तर स्वयंपाक केल्यानंतर लगेचच मग छान अशी संगीत पूजा मांडली. 1 ते 1.5 तास माझा गेला, पण खूप छान व्यवस्थित पूजा झाली. मग त्याच्यानंतर आरती करून घेतली छान आणि मग नंतर नवनाथ 9 मुलांना साहेबांचे जे आहेत त्यांना जेवायला घातलं. इथं बघू शकता हे मस्त असे रील काढतात, हे सगळे जेवायला लावते. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक.